नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, हे आपण चौकनी गळा आहे. चौकनी गळ्याला जर पलटी नसन करणार, पट्टी लावणार असाल तर त्याच्याबरोबर ही नॉड एकदम फिनिशिंगमध्ये वरतून शिलाई नाही दिसली पाहिजे, तर ती कशा प्रकारे आपल्याला लावायची आहे ते आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, इथं मी एक सरळ अशी पट्टी काढून घेतली आहे. आता आपल्याला किती अंतरावर ही नॉड लावायची आहे ते अंतर आपल्याला इथून असं मोजून घ्यायचं आहे आणि एक मार्किंग इथं आपल्याला करून घ्यायची आहे. मी इथं 2.25 वर एक मार्किंग करत आहे. दुसऱ्या साईडला पण आपल्याला तेवढीच मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर हे बघा, ह्या साईडने मुंड्याच्या साईडने आपल्याला ही नॉड एवढी मोठी मोकळी सोडायची आहे आणि गळ्याच्या साईडने आपल्याला इथं ठेवायची. हे बघा, ह्या प्रकारे आपल्याला ही नॉड ठेवून घ्यायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची. आता त्यानंतर याला आपल्याला छोटे छोटे स्कर्ट्स मारून घ्यायचे गळ्याला. इथं जो चौकनी भागाजवळ आपण चुनी पाडली आहे तिथे थोडंसं आपल्याला व्यवस्थित टक्स मारायचं आहे, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित पलटी होईल. त्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले गळ्यावर एक दाब टीप देऊन घ्यायची आहे ह्या पट्टीच्या साईडनी. हे बघा, आता आपल्याला इथे वरच्या साईडने आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची. वरतून पण आपली शिलाई दिसत नाही आणि आतल्या साईडने पण आपली शिलाई दिसत नाही. व्यवस्थित फिनिशिंगमध्ये ही नॉट लावल्या जाते आणि आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान दिसते. तर अशा प्रकारे ब्लाऊजला नॉट लावून घ्या. चौकनी गळा असो किंवा गोल गळा असो, तुम्हाला जरी पट्टी लावायची असली तरी पण ही नॉड आपल्याला आतून लावता येते आणि गळा पलटी करायचा असला तरी ही नॉड आपल्याला आतून लावता येते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.